लाडकी बहीण, PM किसान सन्मान निधी, नमो किसान सन्मान निधी व संजय गांधी निराधार योजना अशा सर्व शासकीय योजनेचा लाभ घेण्याकरिता आपल्याला DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर लिंक करणे अत्यंत महत्त्वाचे झाले आहे. त्यामुळे आपल्याला डायरेक्ट शासकीय योजनेचा लाभ मिळतो. तसेच अनेक शेतकरी, लाडक्या बहिणींना DBT link नसल्यामुळे खात्यात पैसे येणे बंद झालेले आहे. चला तर मग ह्या व्हिडिओतून आपण बघूया DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर कसे लिंक करावे. आपले DBT link करण्याआधी आपले आधार कार्ड मोबाईल क्रमांकासोबत लिंक आहे की नाही ते पाहून घ्यावे. लिंक नसल्यास आपल्या जवळील आधार सेंटरमध्ये जाऊन ते लिंक करून घ्यावे. सर्वप्रथम आपल्याला क्रोम ओपन करून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे आधार कार्ड लॉग इन या नावाने सर्च करून घ्यायचं आहे. नंतर इथे पहिलीच वेबसाईट आपल्याला दिसणार मित्रांनो, त्यावर क्लिक करा. नंतर तुमच्या जर हे छोट्या स्क्रीनमध्ये ओपन होत असेल तर इथे थ्री डॉटवर क्लिक करून डेस्कटॉप साईटवर क्लिक करा व नंतर लॉग इनवर क्लिक करा. इथे आपला 12 अंकी आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. नंतर इथे कॅप्चा देखील टाकून घ्यायचा आहे. मी पण टाकत आहे, तुम्ही बरोबर बघून घ्या आणि तसंच करा. नंतर लॉग इन विथ OTPवर क्लिक करा. आपल्याला इथं OTP टाकून घ्यायचा आहे. जो पण लिंक असेल आपला नंबर त्यावर OTP येणार. OTP टाकल्यानंतर इथे लॉग इनवर टॅप करायचं आहे. अतिशय सोपी पद्धत आहे मित्रांनो, पद्धतशीर बघा. त्यामध्ये हे ओपन झाल्यानंतर आपल्याला खूप सारे ऑप्शन बघायला मिळणार आहे. त्यामध्ये पहिले आहे आधार अपडेट, नंतर डाउनलोड आधार, तसेच ऑर्डर PVC card, तसेच document update, bank seeding, lock biometric, unlock biometric, तसेच जनरेट व्हर्च्युअल ID असे खूप ऑप्शन बघायला मिळणार आहे. त्यापैकी आपल्याला बँक सीडिंग चेक करायचे आहे, म्हणजेच आपले DBT link आहे की नाही, त्याकरिता आपल्याला बँक सीडिंगवर टॅप करायचे आहे. आता हे माझे लिंक असल्यामुळे इथे राईटची खूण आणि बँकेचं नाव शो करत आहे. तसंच आता इथे तुमचे जर क्रॉस दिसत असेल किंवा मग राईटची खूण दिसून खाली ॲक्टिव्हच्या जागी इनॅक्टिव्ह दिसत असेल तर त्याकरिता आपण त्यामध्ये मुख्यतः तीन प्रकारचे स्टेटस बघायला मिळणार. आपण स्क्रीनवर बघतच आहे. पहिलं म्हणजे बरोबरची खूण व "Congratulation, your Aadhaar mapping has been done" असे लिहिलेले असून खाली आधार नंबरचे शेवटले चार अक्षर व त्याखाली बँकेचे पूर्ण नाव आणि सीडिंग स्टेटसमध्ये, बँक सीडिंग स्टेटसमध्ये ॲक्टिव्ह देखील शो करणार व खाली तारीख देखील लिहिलेली असणार. तसेच दुसऱ्या पावतीमध्ये आपल्याला चुकीची खूण म्हणजेच क्रॉस दिसणार व त्याखाली आधारचे शेवटचे चार अक्षर आणि बँक सीडिंग स्टेटसमध्ये इनॅक्टिव्ह दिसणार व त्याखाली "Please check with your bank to get your Aadhaar number link to your bank account" असे शो करणार. आणि तिसऱ्या पावतीमध्ये आपल्याला बरोबरची खूण तर दिसणार, मात्र बँक नेममध्ये बँक पण दाखवणार, पण सीडिंग स्टेटसमध्ये इनॅक्टिव्ह शो करणार. अशा या तिन्ही प्रकारच्या स्टेटस पाहिल्यानंतर आपण काय करायचे? चला तर मग बघूया. आपले स्टेटस पहिल्या पावतीप्रमाणे असेल, म्हणजेच बरोबरची खूण व "Congratulation, your Aadhaar mapping has been done" असे लिहिलेले असून बँक स्टेटसमध्ये ॲक्टिव्ह शो करत असेल, तर आपल्याला DBT link झालेली आहे. आपल्याला काहीही करायची गरज नाही व आपल्याला सर्व योजनेचे पैसे देखील मिळतील. तसेच दुसऱ्या पावतीमध्ये म्हणजेच आपल्याला चुकीची खूण म्हणजेच क्रॉस आणि खाली DBT inactive म्हणजेच बँक स्टेटस इनॅक्टिव्ह शो करत असेल, तर आपल्याला लवकरात लवकर पोस्टाचे खाते ओपन करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला कोणतेही पैसे लगेच आपल्या खात्यात येतील व 8 ते 10 दिवसात DBT देखील लिंक होऊन जाणार. व तसेच तिसरे म्हणजेच बरोबरची खून तर दिसणार, मात्र आपल्या बँक सीडिंग स्टेटसमध्ये इनॅक्टिव्ह शो करणार. अशा प्रकारचे जर स्टेटस शो करत असेल, तर त्यामध्ये आपल्याला आपल्याला ज्या बँकेचे नाव तिथे दिसत असेल त्या बँकेत जाऊन आपले आधारची KYC करून घ्यायची आहे व नंतर DBT link करायला देखील बँक कर्मचाऱ्याला लावायचे आहे व नंतर त्यामुळे तिथून 8 ते 10 दिवसात आपली DBT देखील लिंक होणार व सरकारी योजनेचा लाभ डायरेक्ट आपल्या खात्यात जमा देखील होणार. असे अनेक नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट देखील करा. धन्यवाद.